कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी शहरातील प्राचीन श्रीराम मंदिरामध्ये राम जन्मोत्सव सोहळा शेकडो भाविकांच्या उपस्थितीमध्ये उत्साहाने साजरा करण्यात आलाय.
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री प्रभु रामचंद्र महाराज की जय. सदा.
रत्नागिरी येथील श्रीराम मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती आणि त्यामध्ये महिलांचा मोठा सहभाग दिसून आला.
आता मला सांगा, नामस्मरण करावं, झाडाखाली बसावं, पण पार्वती माता ही शक्ती आहे. शक्तीचं वैशिष्ट्य असं आहे.
हॅलो, कृपया सर्व भाविकांनी शांतता राखा. सुस्वागतम सुस्वागतम. श्रीराम मंदिर संस्थेच्या तर्फे.
महाल तयार झाला. शंकर पार्वती त्या महालामध्ये बाळ श्रीमंत कसं राहणार? आतासाठी यजमान नव्हते म्हणाले. ब्राह्मणाने सांगितले काही पाचशे असतील, आम्ही चारशे देतो म्हणाले. पुंडलिक खड्डा आहे हे प्रश्न नव्हता, रस्ता दिसत होता म्हणाले. पुंडलिक त्या नगरीच्या विशालतेवर उभ्या राहिल्या वास्तू सुंदर, मधून वाहती मार्ग समांतर. समांतर म्हणजे काय हो? लोक नाकासमोर चालत होते म्हणून दशरथ राजांनी की हिच्याच पोटी राम अवतार घेणार आहे. आणि चैत्र शुद्ध नवमी होईल वंशारोपण. त्या यज्ञ पुरुषांनी सांगितलं की हा पायस हातामध्ये पायस घेऊन सोन्याच्या थालीमध्ये पायस घेत आहे. दशरथ
ठीक आहे, आता निमित्त होतात ना तुम्हाला मला आणायचं होते म्हणून.
हे बंद आहे काय?
हे आता बांधले, हे पण बांधलेलं आहे. हे बांध नाही, बांधला मी नाही.
सर्वांना विनंती अशी आहे की बाळाचं दर्शन प्रत्येकाला जाग्यावर होणार आहे. सगळ्यांनी खाली बसून घ्यायचंय.
खाली बसून घ्या रे सगळ्यांनी.
सगळ्यांनी खाली बसल्याशिवाय राम दर्शनाला येणार नाहीये.
दररोजचे कपडे तुम्ही आणलेत ना, बरोबर. तुमचा तुमचा दर्शन बरोबर होता.
सगळ्या महिलांना विनंती आहे की खाली बसून घ्यावं.
बांधून आणतो.
सांडून सकल ही धंदा हरीचे पदवंदा.
सगळ्यांना दर्शन द्या तुमच्या.
सांडून सगळ्यांना दर्शन.
हो पांचाळ, हो पांचाळ, अरे दर्शन द्या आईला.
हो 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 सर. पुढे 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 जा, खाली ना.
हो
शांत बसायचं आहे.
हो भाई.
Madam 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 madam.
कोणी गोपाळ
हा, मार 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 आता मार. पाळण्या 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 घेतल्यावर थांबा.
पायाकडनं गंगा जन्माला येते. चिन्मय प्रभू म्हणून माती लाविती स्वपतीची हो, म्हणून माती
काय नाही दिसत आहे.
बाळ पाळण्यात ठेवायचं.
दोन वहिनी, दोन दोन असा काय?
बाराव्या दिवशीचा कार्यक्रम तो आजच पार पाडायचा. हळदणी वस्त्र घातली बाळाला, कानाला वारा लागू नये म्हणून कुंची बांधली, बाळ नटवला तर त्याचा परिणाम योग्य पद्धतीने दिसणार. आणि म्हणून ऋष्यशृंग मुनींना आणलं. हे ऋष्यशृंग मुनी वनात राहणारे, यज्ञयाग करावे असं काही मनामध्ये नाहीये, मग यांना भुलवणार कसं? म्हणून ह्याला जी पहिली कन्या झाली होती दशरथाला शांता नावाची, ती त्याला दिली, तिच्याशी लग्न लावून घेतलं, जावई म्हणून घरी आणला. आणि मग पुत्र कामेष्टी यज्ञ करायला आरंभ करायची तयारी केली. आणि
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.